भाजपा नेते किरीट सोमय्या यांच्या अश्लील कृत्याचे व्हिडिओ व्हायरल झाल्याने सर्वत्र त्यांच्या निषेधाचे वादळ उठलेले असून अंजनगाव शहर व तालुका शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाच्या वतीने सोमवारी नवीन बस स्थानक परिसरातील अग्रसेन चौकामध्ये किरीट सोमय्या यांच्या अश्लील कृत्याचा निषेध करून घोषणाबाजी करून त्यांच्या फोटोची होळी करण्यात आली आणि सोमय्याला सुरक्षा देणाऱ्या शिंदे सरकारचा सुद्धा निषेध करण्यात आला. नवीन बस स्थानक परिसरामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी हे आंदोलन केलं. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त सुद्धा या ठिकाणी तैनात करण्यात आला होता. काही काळ वाहतूक सुद्धा विस्कळीत झाली होती. या निषेधाच्या आंदोलनामध्ये उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेनेचे तालुका प्रमुख कपिल देशमुख, शहर प्रमुख राजू आकोटकर, विधानसभा संघटक कपिल देशमुख, महेंद्र दिपटे, गजानन लवटे, सचिन गावंडे, गजानन चौधरी, सुभाष अस्वार, महेश खारोडे, श्याम येऊल, चंदू ढोरे, अभिजित भावे, संदीप पिंगे, बाळासाहेब काळमेघ, राहुल चौधरी, आदिल खातीब, गजानन पाटे, शुभम कहार, सागर काळपांडे, दादाराव राऊत, उमेश धुमाळे, सागर शिंदे, अंकुश होटे, अमोल फाटे, दिनेश सोनोने, रवींद्र नाथे, शुभम धुमाळे, गजानन शिंगणे, अफरोज सौदागर, फिरोज खान, बंटी देशमुख, सुरेश शनिशे, मारुती शिंदे, सुनील गौर, नितीन निंबोकार, सचिन लुटे यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.